एक व्यक्ती गेल्या पंधरा वीस वर्षांपासून आमदारकी लढवते. काहीही करून त्यांना आमदार व्हायचंच आहे, पण आमदारकी हाताला सापडत नाही. या आमदारकीसाठी त्यांनी सगळे प्रयत्न केलेत, इतके की मागच्याच महिन्यात भाजपचे नेते असणाऱ्या लक्ष्मण ढोबळेंनी त्यांच्यावर टीका करताना असं म्हटलं होतं की महिला आरक्षण पडल्यावर ही व्यक्ती साडी नेसून येईल आणि उमेदवारी मागेल. अर्थात एका बाजूला टीका होत असली तरी आज त्यांचं महत्त्व राज्यस्तरावरच्या नेत्यांना वाटतंय. दोनच दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यासाठी खास चार्टर प्लेन मागवलं आणि त्यांना नागपूरला बोलावून घेतलं. त्यांना आमदारकीचा शब्दही दिला. हा शब्द घेऊन ते नेते थेट शरद पवारांकडे गेले. आता शरद पवारांकडून देखील त्यांनी शब्द घेतलाय. आत्ताच्या या काळात फडणवीस आणि पवार या दोन्ही नेत्यांकडून ऑफर घेणं आणि त्यापैकी एक ऑफर स्वीकारणं म्हणजे दुसऱ्या नेत्याला थेट शिंगावर घेण्याचं काम. या नेत्याचं नाव म्हणजे उत्तम जानकर. कधीही आमदार न झालेल्या नेत्याला राज्याच्या राजकारणात इतकं महत्त्व का आलंय? जानकरांची नेमकी ताकद किती आहे आणि त्यांचा इतिहास काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सोलापूरचा पश्चिम भाग म्हणजे धनगर समाजाचं प्राबल्य असणारा भाग. याच भागातून उत्तम जानकरांचं नेतृत्व समोर आलं. उत्तम जानकर हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणातून पुढे आलेलं नाव. पूर्वाश्रमीचे भाजप आणि संघाचे कार्यकर्ते असल्याचा इतिहास ते स्वतःच सांगतात. असो, तर राज्याच्या राजकारणात जेव्हा राष्ट्रवादीचा सुवर्णकाळ होता तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील आणि अजितदादा पवार असा उभा दावा पडला होता. या राजकारणातून अजित पवारांनी मोहिते पाटलांच्या अवतीभोवती अडचणी वाढवायला सुरुवात केली. त्यातून शिंदे बंधू असोत वा भालके परिचारक घराणं असो, या सर्वांना अजित पवारांनी मोहितेंच्या विरोधात बळ द्यायला सुरुवात केली. नेमक्या याच राजकारणाचा लाभ उत्तम जानकरांना झाला. धनगर मतांचं महत्त्व हेरून आपल्या समाजातून येणाऱ्या उत्तम जानकरांना महत्त्व प्राप्त झालं. त्यामुळंच माळशिरस आणि माळशिरसच्या बाहेर असणाऱ्या माढासारख्या विधानसभेपर्यंत जानकरांचा प्रभाव वाढू लागला. इथे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महादेव जानकरांचं या भागातलं अपयशी राजकारण हे देखील सांगता येईल. झालं असं की स्वतःला राष्ट्रीय नेते आणि राष्ट्रीय पक्ष म्हणवणारे महादेव जानकर पायाला भिंगरी लावून देशभर फिरत, पण धनगर समाजाचं मताधिक्य असणाऱ्या ह्या भागात त्यांना म्हणावा असा स्थानिक कनेक्ट साध्य करता आला नाही. ही स्पेस उत्तम जानकरांना मिळाली आणि ते आपलं राजकारण करत राहिले. ओबीसी आरक्षणातून ते स्थानिक स्वराज्य संस्थेत लाभ मिळवत गेले. अशातच दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि उत्तम जानकरांनी धनगर खाटीक जातीचं प्रमाणपत्र मिळवलं. एस सी आरक्षित मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी ते सज्ज झाले. आता मुद्दा असा की त्यांची ओळख धनगर नेता, पण राखीव मतदारसंघातून लढत असल्यानं जातीची समीकरणं त्यांच्या पारड्यात पडणार होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुका लागल्या आणि अपक्ष म्हणून उत्तम जानकरांनी माळशिरसच्या राखीव जागेवरून अर्ज दाखल केला. या निवडणुकीत मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीकडून हनुमंत डोळस यांना मैदानात उतरवलं होतं. डोळस यांना ब्याऐंशी हजार तर उत्तम जानकरांना सहासष्ट हजार मतं मिळाली. सहासष्ट हजार तेही अपक्ष लढवून, हा आकडा मोठा होता.
तसंच मोहिते पाटलांच्या एका हाती माळशिरसच्या नेतृत्वाला शह देणारा देखील होता. याचा अंदाज लागल्यानंतरच विजयी होऊनही डोळस यांनी जानकरांच्या जात प्रमाणपत्राला आव्हान दिलं. जात प्रमाणपत्राला दिलेलं आव्हान उच्च न्यायालयात पाच वर्ष पडलं आणि पुन्हा दोन हजार चौदा सालच्या निवडणुका आल्या. यावेळी पुन्हा जानकरांनी अर्ज दाखल केला आणि डोळस यांनी आक्षेप घेतला. उच्च न्यायालयात सहा तास घमासान झालं, पण जानकरांच्या हाती निराशा पडली, कारण निवडणूक अधिकाऱ्यांनी जानकर यांचा अर्ज जात प्रमाणपत्रावरून निकाली काढला होता. दोन हजार चौदाची निवडणूक जानकरांना सोडून द्यावी लागली होती. दरम्यानच्या काळात जानकर भाजपच्या जवळ पोहोचत होते. राज्यात भाजपची सत्ता आल्यामुळं त्यांना बळ मिळू शकतं याचा अंदाज होता. या काळात मोहिते पाटील विरोध म्हणून माळशिरसचं मोठं पॉकेट जानकरांना मिळू लागलं होतंच. शिवाय धनगर समाज देखील उत्तम जानकरांच्या मागे उभा राहत होता. त्यानंतर आल्या त्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका. मोहिते पाटलांनी भाजपचा रस्ता धरला आणि आता उत्तम जानकर काय करणार हा मुद्दा उभा राहिला. उत्तम जानकरांनी देखील भाजपच्या उमेदवाराला म्हणजे रणजित निंबाळकरांना साथ देण्याचं ठरवलं आणि माळशिरसमध्ये भाजप उमेदवाराच्या मागे डबल इंजिन लागलं. त्याचा परिणाम म्हणजे एकट्या माळशिरसमधून रणजित निंबाळकरांना एक लाख सहाशे तीस मतांचं लीड मिळालं. रणजित निंबाळकरांना माळशिरस विधानसभेतून लोकसभेसाठी एक लाख त्रेचाळीस हजार पंचवीस मतं मिळाली होती, तर संजय मामा शिंदेंना माळशिरसमधून बेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली होती. अर्थात हे लीड आपण एकट्यानं दिल्याचा दावा मोहिते पाटील करतात, पण उत्तम जानकर प्लस मोहिते पाटील असं ते एकूण लीड असल्याचा दावा केला जातो आणि हीच गोष्ट उत्तम जानकरांचं महत्त्व वाढवते. कसं? तर मागील लोकसभेत जानकरांनी निंबाळकरांचं काम केलं. त्यानंतर भाजपकडून जानकरांना मैदानात उतरवलं जाईल असं बोललंही गेलं. मात्र फडणवीसांनी राम सातपुते या आपल्या कार्यकर्त्याचा हट्ट धरला आणि मोहिते पाटलांनी तो प्रमाण मानला. इथे गेम झाली ती उत्तम जानकरांची, कारण मोहिते पाटील प्लस भाजप असं डबल इंजिन मिळाल्यामुळं उत्तम जानकर यावेळी आमदार होतील हे निश्चित झालं होतं. पण फडणवीसांनी नवा प्लेअर आणला आणि गणित बिघडलं. साहजिकच मोहिते पाटलांनी राम सातपुतेंना मदत केली आणि उत्तम जानकर राष्ट्रवादीकडून निवडणूक लढले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत राम सातपुतेंना एक लाख तीन हजार पाचशे सात मतं पडली, तर उत्तम जानकरांना एक लाख नऊशे सतरा मतं मिळाली. उत्तम जानकरांचं महत्त्व अधोरेखित झालं ते एक लाख मतांचा आकडा गाठल्यानं. आता गेल्या पाच वर्षात काय झालं तर रणजित निंबाळकरांनी जानकरांना सांभाळून घेत मोहितेंसोबत उभा दावा ठोकला. मोहिते यामुळे चिडले आणि त्यांनी सवता सुभा मांडला. आम्ही रणजित निंबाळकरांना एक लाखाचं लीड दिलं, आमच्यामुळेच रणजित निंबाळकर खासदार झाले असं सांगण्यास सुरुवात केली. पण या मतांमधला जानकरांचा वाटा निंबाळकरांना ठाऊक होता आणि हीच गोष्ट जानकरांना महत्त्वाची ठरवते. कशी?
तर समजा यावेळी उत्तम जानकर रणजित निंबाळकरांच्या मागे उभे राहिले तर धैर्यशील मोहितेंना माळशिरसमधून रणजित निंबाळकरांएवढं लीड मिळवणं देखील अवघड ठरू शकतं. जानकरांनी माळशिरसमधील काही मतं निंबाळकरांच्या पारड्यात टाकली तर माळशिरस म्हणजे मोहिते पाटील या दाव्यातील हवा निघून जाते. मागच्या वेळी जानकर प्लस मोहिते पाटील यामुळं एक लाखांचं लीड एकट्या माळशिरसमधून मिळालं होतं. जानकर निंबाळकरांसोबत राहतात तर मोहितेंना हा आकडा गाठणं अशक्य ठरतं. अशा वेळी जे मोहिते सांगतात की आमच्यामुळं रणजित निंबाळकर निवडून आले, हा दावाच खोटा ठरू शकतो. शिवाय माळशिरसमध्येच लीड कमी झालं तर माढ्याचं गणित रणजित निंबाळकरांच्या बाजूनं पडतं. आता समजा जानकर मोहितेंकडून गेले तर काय होतं? तर मोहितेंना माळशिरसमधून एक लाख लीडचा आकडा गाठणं सोपं ठरतं. त्यामुळं माळशिरसमध्ये अजूनही मोहिते फॅक्टरच चालतो असा राज्यस्तरावर दावा करणं मोहितेंना सोपं ठरतंच. शिवाय निवडणूक मारणं देखील सोपं ठरतं, कारण माळशिरसचं गणित एक हाती फिरवता येतं. त्यामुळे जानकर ज्या दिशेनं त्या दिशेनं निकाल असं गणित या मतदारसंघाचं होऊन बसलंय. जानकरांचं धनगर समाजातील महत्त्व, पन्नासहून अधिक ग्रामपंचायती ताब्यात असल्याचा दावा, या गोष्टी जानकरांच्या साठ ते सत्तर हजार मतांच्या पॉकेट्सवर दावा करतात. असो, तर आता जानकर कोणाच्या गळाला लागणार हे महत्त्वाचं ठरतं. जानकरांना भाजपनं दोन वेळा फसवलंय. एक तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत त्यांच्या गळ्यातली आमदारकीची माळ भाजपनं सातपुतेंच्या गळ्यात घातली. आता उत्तम जानकरांनी सोलापूर लोकसभा लढवण्याची तयारी केली होती, पण ती माळ देखील सातपुतेंच्या गळ्यात गेली. त्यामुळं फडणवीस फसवतात ही भावना उत्तम जानकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये. फडणवीसांचा शब्द घेऊन जानकरांनी भाजप उमेदवाराला मदत केली तर आगामी निवडणुकीत शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर असलेल्या मोहिते पाटलांच्या उमेदवाराचा पराभव करण्याचं आव्हान जानकरांना पेलावं लागतं. पण जानकरांनी तुतारी हाती घेतली तर मात्र मोहिते पाटलांची ताकद त्यांच्या मागे राहू शकते. त्यामुळं पवारांचा शब्द, मोहितेंची ताकद ही गोष्ट जानकरांना आमदार करण्यात सोपी ठरते. यामुळं जानकर तुतारी हाती घेतील याची शक्यता अधिक आहे आणि यामुळं भाजपच्या अडचणी वाढतील, कारण शरद पवार ह्या परिस्थितीचा फायदा घेऊन पुन्हा चाणक्य ठरवले जातील हे नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.